नमस्कार मंडळी, Gauri's Kitchen आणि बरंच काहीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आम्ही माझ्या आत्याच्या वाढदिवसानिमित्त गावाला गेलो होतो आणि तिथे माझी भेट झाली ह्या पवार कॅटरर्स सोबत, जिथे त्यांनी जेवण पूर्ण अरेंज केलं होतं. माझ्या आत्याने त्यांना ऑर्डर दिली होती आणि खूप छान veg आणि nonveg दोन्ही पदार्थ त्यांनी खूप छान बनवले होते. मच्छी पण छान फ्राय केली होती, सुंदर होती. कोलंबीची ग्रेव्ही छान होती, त्याचबरोबर चिकन छान बनवलं होतं. भाकऱ्याही खूप छान अशा थापल्या होत्या, मस्त होत्या. सो आपण त्यांच्याशी गप्पा मारूयात.
ते आमच्या नकोशीला पण घ्या.
हो,
मच्छीवाले.
घेते घेते.
शेठ.
मला जर ऑर्डर द्यायची असेल तर खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण डिटेल्स देते, तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. हे 5,000 10,000 किती हवे तेवढ्या लोकांचं जेवण बनवून देतात. खूप सुंदर जेवण आहे. तर हे माणगावला ह्यांचं आहे कॅटरर्सचं, पण हे मुंबईलाही जातात. तुम्ही बोलवाल तिथे हे जाणार आणि जेवण छान बनवून देणार तुम्हाला. तर तुम्ही नक्की त्यांना फोन करा आणि ऑर्डर करा तुमच्या कुठे घरी पार्टी सेलिब्रेशन असेल त्यासाठी.
हो, त्यांचा घेणार आहे.
नक्कीच खूप छान जेवण आहे, उत्कृष्ट आहे. आपण त्यांच्याशी, त्यांचा जो मेन ओनर आहे त्यांच्याशी आपण बोलणार आहोत थोड्याच वेळात आणि ते तुम्हाला सांगतील की त्यांचं कशा प्रकारे असतं आणि ते कुठकुठे जातात ऑर्डरसाठी. चला तर मग त्यांनाच भेटूया.
तुमचा कुठे आहे दादा? म्हणजे माणगावमध्येच आहे ना?
माणगावमध्ये निजाम.
अच्छा, तुमचं नाव सांगा.
गणेश रामचंद्र पवार.
अच्छा, आणि किती वर्ष झाले करताय?
10 वर्ष.
6 वर्ष झाले. मुंबईपर्यंत वगैरे पण जातात ना आपल्या ऑर्डर वगैरे?
हो, कुठेही जसे ऑर्डर येईल तसे तिकडे जातो आम्ही.
जशा येतील तशा.
हां.
अच्छा, आणि जेवण खूप सुंदर आहे, छान केलं. <laughs> कालचं पण आम्हाला आवडलं, आजही आम्ही टेस्ट करणार आहे.
आता 3 महिन्यापूर्वी CM आलेले माणगावला, ते पण आपणच ऑर्डर पाहिजे.
अच्छा, माणगावमध्ये आलेले. अच्छा, कुठे?
लाडक्या बहिणी योजना भेटायला.
लाडक्या बहिणी योजना. अच्छा अच्छा, बरं बरं.
तो पण आम्हीच बनवलेला.
अच्छा अच्छा. आणि तुमचे म्हणजे हे अशी पूर्ण एवढी टीम आहे?
4000 माणसां. हो, 40 माणसांची टीम आहे.
हां. अच्छा, आणि जेवण किती लोकांचं असतं म्हणजे साधारण?
किती जसे येईल तसे 5-6 हजारपर्यंत बनवतो.
जसे. अच्छा, एवढं आहे का?
हां.
अरे वा, चांगलं आहे, चांगलं आहे. नक्की नक्की. आणि तुमचा मला मी हे सांगते ॲड्रेस वगैरे सगळं देते, जे काय ते नंबर वगैरे.
हो. ठीक आहे, ओके.
चालेल चालेल, धन्यवाद.
Thank you.
कोलंबीची ग्रेव्ही आणि सुरमई फ्राय, आहा हा. सो आजचा माझा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.